Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात दोन ठिकाणी धाडसी चोरी, लाखोंचा ऐवज लंपास. तेरा तोळे सोन्याच्या दागिन्यांसह चांदी आणि रोकड लंपास. पोलिसांना दिले पुन्हा आव्हान, नागरिकांमध्ये घबराहट. धुळे जिल्ह्यात चोरटे चांगलेच सक्रिय झाले असून त्यांनी पोलिसांना आव्हान देणे सुरू ठेवले आहे. शहरातील साक्री रस्त्यालगत असलेल्या जलगंगा सोसायटीत चोरट्यांनी आज बारा मे रोजी रात्री मोठा डल्ला मारला. प्लॉट नंबर एकशे चौदा येथे राहणारे श्रीकांत अशोक साळुंखे यांचे बंद घर फोडून तब्बल साडेबारा तोळे वजनाची सोन्याची पोत, पाच ग्रॅमची अंगठी, कानातले, तीस भार चांदीच्या वस्तू आणि रोकड असा मोठा ऐवज लंपास केलाय. तसेच तेथून जवळच असलेल्या जलसिंचन सोसायटीत राहणारे दर्पण जितेंद्र पाटोळे यांचेही बंद घर फोडून तीन ग्रॅम सोन्याचे दागिने आणि बारा हजार रुपये रोख लांबवले गेलेत. एकाच रात्री एकाच परिसरात झालेल्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन श्वान पथकालाही पाचारण केले. ठसे तज्ज्ञ पथकाने घटनास्थळाचे नमुने घेतले. याच रात्री धुळ्यातील मेहेरगाव येथेही घरफोडीचा प्रयत्न झाला होता, मात्र तो फसला. वाढत्या चोऱ्यांमुळे पोलिसांची रात्रीची गस्त वाढवण्याची मागणी होत आहे. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, झेप मराठी, धुळे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.